तर आपल्याकडे आले ते Rutu वाघमारे, मॉडेल आहेत चांगले. जेवायला बसलीस का? हो, कसं झालं शूट?
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सगळं करा.
तर नमस्कार Public, आजचा आपला ब्लॉग खूप छान असणार आहे. तर आपल्याकडे आले ते Rutu वाघमारे, मॉडेल आहेत चांगले. तर दरवेळेस येत असतात आपल्याकडं, आज पण आले शूटला. होळीचं शूट आहे त्यांचं, बघू शकता कलर बिलर लागलाय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. आज येडे चाळे करून टाकू आपण, ताईला आपण पूर्ण भरवून टाकूया. तुम्हाला दाखवतो आता कसं भरवतो. जेवायला बसलीस का? इथं का बसली? हो माय गॉड, आज लय पसारा झाला. भाऊ, एवढा पसारा का झालाय?
रील मुळे.
कशामुळं?
रील.
रील
का
रील काढायचे.
रील काढायची होती. तर आत्ता आलोय मी, काय सांगू तुम्हाला नाही का, शूट चालू आहे. आमचा भाऊ केस कलरने भरवत आहे. तर आंबाबाईचं असं जोग जोग वाटायला लागलं बाई. देवाचं नाव नाही घ्यायचं आणि त्यांना नाही आला फोटो,
नाही आला.
नाही आला, नको आतमध्ये उडवायला. फोटो आला पण ते चुकीचं क्लिक झालं. फर्स्ट टाइम असं झालं माझ्याकडून, शपथ
नको काढायला परत.
शपथ फर्स्ट टाइम. हा हो, अख्खं दुकान पीसी बीसी सगळं फर्स्ट टाइम चुकलं.
वाटतं ना भारी भाऊ.
हा छान आला. अरे दुकानात कलर हे बी केसात उडवायचं बी दुकानात पहिल्यांदाच केलं आम्ही. हो माय गॉड.
हे वाटतं ना भारी.
नाही रे बाबा.
ते हे नाही दिसत राऊंड केस.
म्हणजे स्पेस का.
तर स्टुडिओ भरपूर घाण झालेलं आहे. दत्ता भाऊ आवरून आलाय, लगेच जाऊन शूट झालं झालंय. ताई पण आवरून बसली आता. ओ कसं झालं शूट? अरे सरक ना, उजाड सोड की.
Sorry, wrong number.
कसं झालं शूट?
छान झालं.
बघा छान झालं. <laughs> छान झालं. Public सबस्क्राईब करा, ब्लॉग एंड करतोय. ताई काय असतं त्या, सबस्क्राईब करा.
सप्रिकेशन.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
फॉलो.
काळे दिसायला लागले तो तुम्ही.
कमेंट करा, फॉलो करा.
हा आता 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 बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सगळं करा.
<laughs>
आता हा ताईचा मूड नाही बोलायचा, ताई झालेत नाराज.
त्यांनी थकून गेले ते. कसं शूटला भरपूर टाइम लागतो. मग आमचं काय होतं असं विचार करा ना, आम्ही दिवसभर शूट करतो. सकाळी तुम्हाला फोन केला तर त्यावेळेस सकाळ धरून शूट चालू आहे. आता तुम्ही गेले त्या भाऊचं, अजून कस्टमर येत आहेत. आम्हाला पण समजून घ्या, कोणीतरी समजून घेतलं तर पैसे पाठवा आमच्या नंबरला.
वन साइड गोरा दिसायला लागलाय बा.
वन साइड का? ठीक आहे, चला bye bye, tata bye bye. Next लवकर अपलोड करू.